गेल्या काही महिन्यांपूर्वी आचारसंहिता लागल्यानंतर सर्वच पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या पक्षाचा झेंडा घेऊन अगदी जोमान कामाला लागले होते आणि एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते परंतु इलेक्शन संपल्यानंतर काल संध्याकाळी सहा वाजता ठाण्यातील चंदनवाडी भागामध्ये संपले इलेक्शन आता जपा रिलेशन अशा आशयाचे बॅनर स्वामी फाउंडेशनच्या वतीनं लावण्यात आले हे बॅनर लावण्यामागचा उद्देश असा होता की प्रभागातील तरुण विविध पक्षाचं काम करत असताना अनेक दिवस एकमेकांना भेटले नव्हते आणि हे तरुण पुन्हा एकत्र यावे आणि प्रभागातील विविध समस्यांना मार्ग काढून नागरिकांच्या फायद्याची करावीत आणि गुण्यागोविंद राहावे गेले महिनाभर आम्ही सगळे मित्र जेव्हा या लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक जाहीर झाली देशाची त्यातला महाराष्ट्रातला पाचवा टप्पा आपल्या ठाण्या आणि नवी मुंबई हे तेरा मतदारसंघ बाकी होते आणि आज तो पाचवा टप्पा पूर्ण झालेला आहे हा पाचवा टप्पा सुरू म्हणजे आजच्यासहित लागल्यापासून आम्ही आमचे वेगवेगळे राजकीय पक्ष मित्र एकमेकांना भेटत नव्हतो जो तो आपापल्या पक्षाच्या आपापल्या पदाच्या त्या न्याय न्याय देऊन तो त्यांचा प्रचार करत होता पण आम्ही सगळ्यांनी एक एक विषय ठरवला की ह्यापुढे आपण एकमेकांशी वाद येतो वाद तर आमचा ता आपसात कोणाला नव्हताच पण निवडणूक संपली जसं सहा वाजता मतदान संपेल तसं आपलं राजकीय ही मैत्री बाजू आठवून आपली खरी मैत्री चालू करूया जी महिनाभर आपण एकमेकांना भेटलो नाही पुन्हा एकदा भेटूया आणि हे मैत्रीचं नवा मॅसेज हा मॅसेज पुन्हा ठाणे जिल्ह्यालाच देण्यात यावा पुन्हा महाराष्ट्रात देण्यात यावं की बाबा राजकारणाची मैत्रीपेक्षा आपली मैत्री खूप आपली जपणं गरजेचं आहे राजकीय मैत्री आपल्या टिकवायची नाही आहे आपल्याला आपली मैत्री जपतो आहे जी लहानापासून आपण एकत्र सुरुवात केलेली आहे ती आपण स्वतः कोणत्या पक्षात कोणत्या बघा मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे इथे उभाटावाले आहेत इथे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत पण चंदनवाडीमध्ये आम्ही एक नवीन पायंडा ह्या मतदानापासून पाडलेला आहे की चंदनवाडीमध्ये कुठलीही निवडणूक जाहीर झाली की लोकसभा असो विधानसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य समजा निवडणुका असो आम्ही आमच्याशी आमच्या मैत्रीशी कोणत्याही कटुता न आणता कोणताही मतभेद न ठेवता आपापल्या परीने कामं करणार आणि निवडणूक संपली की आम्ही आमची मैत्री पुन्हा जपणार सर्वप्रथम कदम साहेबांनी जो बॅनर लावला आहे झाले इलेक्शन जपार रिलेक्शन त्या बाबतीत मी कदम कदमसाहेबांचं खरोखर हार्दिक अभिनंदन करेल का त्यांनी नेहमी चंदनवाडीमध्ये असेच मेसेज दिलेले आहेत मी स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाचा एक कट्टर कार्यकर्ता आहे म्हणजे राजे विचारसाहेबांचा कट्टर कार्यकर्ता आहे मी तरी पण त्यांनी कधी त्या गोष्टीचा मनात राग कधीच धरला नाही आहे नेहमी त्या आम्हाला अजून जवळ घेतलं त्यांनी तर कुठल्याही पक्षाचा असो आणि मेन म्हणजे कदमसाहेबांनी इथले जेवढं उत्तर भारतीय आहेत त्यांना नेहमी जवळ केलं त्यांना पकडून चाललेत नेहमी त्यांनी दोषी जपलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं खरं हार्दिक अभिनंदन करेन ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर